नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन, नववर्षाभिनंदन. नमस्कार श्रोते हो, आपल्या सर्वांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्रोते हो, जसे की आपल्याला माहीत आहे की 2023 हे वर्ष आता बघता बघता संपत आलेले असून आपल्याला चाहूल लागली आहे ती म्हणजे 2024 या नवीन वर्षाची. आणि नवीन वर्ष म्हटले की आपल्यासमोर सर्वात प्रथम येते ते म्हणजे कॅलेंडर. हो श्रोते, आजच्या या खास व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे 2024 वर्षातील जुलै महिन्यातील सविस्तर सर्व काही माहिती. हो श्रोते, जसे की मी मागील व्हिडिओ सर्व बनवलेले आहेत प्रत्येक प्रत्येक महिन्याचे, तर आपण जर ते पाहिले नसतील तर सर्वप्रथम ते पाहून घ्यावेत आणि मगच आपण हा व्हिडिओ पाहावा अशी माझी आपल्याला विनंती आहे. प्रत्येक महिन्याचे आपण सणवार, व्रतवैकल्य, ज्या काही सुट्ट्या आहेत, एकादशी आहेत, याविषयीची सविस्तर माहिती सांगत असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फक्त जुलै 2024 या महिन्यातीलच माहिती पाहणार आहोत, त्यामुळे जास्त वेळ न लावता सुरुवात करूयात. सुरुवात होत आहे 1 जुलैची, ती म्हणजे सोमवारपासून आणि या दिवशी आहे भाऊसाहेब वैद्य पुण्यतिथी नागपूर येथे. आणि त्यानंतर जुलै महिन्यातील सर्वात पहिली एकादशी म्हणजे योगिनी एकादशी आलेली आहे 2 तारखेला मंगळवारच्या दिवशी आणि याच दिवशी संत निवृत्तीनाथ यात्रा देखील त्र्यंबकेश्वर येथे असते. त्यानंतर संत निवृत्तीनाथ पुण्यतिथी 3 तारखेला आलेली असून बुधवारच्या दिवशी आलेली आहे. आणि मासिक शिवरात्र जी आहे ती जुलै महिन्याची ती 4 तारखेला गुरुवारच्या दिवशी आलेली आहे. त्यानंतर आपण पाहू शकता की 5 तारखेला आहे दर्श अमावस्या, ती शुक्रवारी आलेली असून त्याची समाप्ती जी आहे ती रात्री उशिरा म्हणजे पहाटे 4 वाजून 26 मिनिटांनी होणार आहे. 4 तारखेलाच उशिरा पहाटे अमावस्या प्रारंभ होत आहे आणि संपूर्ण दिवसभर 5 तारखेला अमावस्या असणार आहे. आणि त्यानंतर सुरू होत आहे आषाढ महिना. आषाढ महिन्याचा पहिला दिवस असणार आहे शनिवारचा 6 जुलै. त्यानंतर 7 तारखेला चंद्रदर्शन असणार आहे. मुस्लिम नूतन वर्ष या दिवशी सुरू होत आहे 8 तारखेला सोमवारच्या दिवशी. त्यानंतर विनायक चतुर्थी असणार आहे 9 तारखेला मंगळवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पुढे पाहू शकताय विवस्वत सप्तमी देखील 12 तारखेला शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. 14 तारखेला दुर्गाष्टमी आहे आणि 16 तारखेला आहे दिगंबर महाराज पितळे पुण्यतिथी बुलढाणा येथे मंगळवारच्या दिवशी. आणि जी आपण वर्षातील सर्वात महत्त्वाची देवशयनी आषाढी एकादशी जिची आपण वर्षभर आतुरतेने वाट पाहत असतो आणि वारकरी जे वारीला जात असतात तीच एकादशी असणार आहे 17 तारखेला बुधवारच्या दिवशी. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा सण असणार आहे. देवशयनी आषाढी एकादशी संपूर्ण भारतभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. पंढरपूर यात्रा देखील फार मोठ्या प्रमाणात उत्साहात येथे साजरी केली जाते. त्याविषयीचे जे व्हिडिओ असणार आहेत ते मी तुम्हाला त्या त्या वेळेस नक्कीच पाठवेल, यामध्ये काही शंका नाही. त्यानंतर पुढे पाहू शकता आपण महाराष्ट्रीय बेंदूर जो आहे तो 19 तारखेला शुक्रवारच्या दिवशी असणार आहे. 20 तारखेला साईबाबा उत्सव हा शिर्डी येथे प्रारंभ होत आहे शनिवारच्या दिवशी. त्यानंतर आपण पाहू शकता 21 तारखेला रविवारच्या दिवशी आहे गुरुपौर्णिमा.
गुरूंसाठी हा दिवस खास ठेवण्यात आलेला आहे. या दिवशी आपण गुरूंना भेटायचे आहे, त्यांची चरण स्पर्श करायचा आहे, त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यायचे आहेत. संपूर्ण आपले जे भावी आयुष्य आहे यामध्ये आपल्याला यश मिळावे यासाठीच आपल्याला त्यांना भेटायचे आहे. जसे आपण म्हणतो की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर अशा प्रकारचा हा दिवस आहे. अतिशय उत्साहात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते संपूर्ण भारतभरामध्ये. 22 तारखेला साईबाबा उत्सव समाप्ती होणार आहे शिर्डी येथे. तसेच या दिवशी असणार आहे बाजीप्रभू देशपांडे यांची पुण्यतिथी आणि श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थान यात्रा देखील आहे नागपूर येथे सोमवारच्या दिवशी. त्यानंतर 23 तारखेला आहे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची जयंती मंगळवारच्या दिवशी. आणि जसे की मी तुम्हाला प्रत्येक महिन्यात जी आपली संकष्ट चतुर्थी असते ती 24 तारखेला जुलै महिन्यात आलेली आहे बुधवारच्या दिवशी आणि जो चंद्रोदय आहे तो सुमारे 9:45च्या जवळपास असणार आहे. त्यानंतर आपण पाहू शकताय की रामजी बाबा पुण्यतिथी अमरावती येथे असणार आहे 26 तारखेला शुक्रवारच्या दिवशी आणि 28 तारखेला रविवारच्या दिवशी आहे कालाष्टमी. त्यानंतर पुढे जर आपण पाहिले तर आपल्या लक्षात येईल की कामिका एकादशी जी आहे ती 31 जुलैला आलेली आहे आणि या जुलै महिन्यात एकूण 3 एकादशी आलेल्या आहेत. आपण पाहू शकताय 2 तारीख, 17 तारीख आणि 31 तारीख अशा या 3 एकादशी असणार आहेत. आणि त्याविषयीचे ज्या कथा आहेत त्या तुम्हाला मी त्या त्या वेळेस नक्कीच सांगेल. जुलै महिन्यामध्ये 3 एकादशी आलेल्या आहेत हे देखील आपण लक्षात ठेवायचे आहेत. तर अशा प्रकारे हा जुलै महिना संपत आहे. जुलैनंतरचा जो ऑगस्ट महिना आहे यामध्ये नेमका कधी श्रावण सुरू होत आहे याविषयीची सविस्तर माहिती मी तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये ऑगस्ट 2024च्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे, बनवणार आहे व्हिडिओ लवकरच. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओत. धन्यवाद.